नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे अ, मी राहता मार्केट इथे आपल्या डांगर विक्री सध्या चालू आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असतात, बाजारभाव समजत नाहीत. आज अ, मी तुम्हाला सांगणार आहे की बाजारभाव कसे राहिलेत आणि काय काय राहिलेत. तर टोमॅटो जे आहे साधारण दीडशे रुपये कॅरेट चालू आहे. त्याच्यानंतर मेथी जी आहे पाच रुपये जोडी म्हणजे पाचशे रुपये शेकडा. त्यानंतर अ, दोडकं साधारणतः अ, बारा ते चौदा रुपये किलो. अ, डांगर आज जे आहे दहा रुपये किलो आज आपलं गेले. साईज जे आहे एक नंबर आहे, साधारणतः पाच ते सात किलोपर्यंत साईज आहे. यानंतर अ, वांगं जे आहे साधारण दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट गेले. तर एकंदरीत एवढे बाजारभाव अ, जे आहेत तर अशा पद्धतीने गेलेत. आणखी बराच भाजीपाला आहे पण जास्त त्याच्यामध्ये रेट पाहिले नाही आहेत. घोसावळं जे आहे घोसावळं चांगल्यापैकी चाललं आहे, वीस रुपयापासून चाळीस रुपयापर्यंत किलो आहे, टॉप क्वालिटीचा माल. अ, कांदा खूप पडलेला आहे, त्यामुळं कांद्याबद्दल तर काय बोलणं थोडंसं न बोललेलंच बरं. शेवगा साधारण वीस रुपये पंचवीस रुपये चालू आहे. त्यानंतर काकडी जी आहे काकडी टॉपमध्ये झाली आहे, जवळजवळ तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो काकडी आजची आहे. त्यानंतर मिरची चाळीस रुपये पंचेचाळीस रुपयेपर्यंत चालू आहे. तर एकंदरीत हा अ, एवढा दर जो आहे आज इथं राहता मार्केट कमिटीला पाहायला मिळाला आहे. कोबी फ्लावर थोडंसं डाऊन आहे पण ठीक आहे. बाकी बाकी इतर पण भाजीपाला आहेत पण रेट फारसे काही समजले नाहीत. जे पण समजले तर ते टाकले आहेत.